रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तर तुम्हाला सर्वांना कळलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावर असणार आहे, म्हणजेच श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेसाठीच आपला आजचा हा व्हिडिओ आहे. तर मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला संपूर्ण पोशाख कशा पद्धतीने कटिंग करायचा, स्टिचिंग कशा पद्धतीने करायचा, मी खूपच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. मला जसं योग्य वाटलं तशा पद्धतीने मी धोतीची डिझाईन केलेली आहे, की म्हणजे समजा मी स्वतः माझ्या पद्धतीने देवासाठी कपडे डिझाईन केलेले आहेत त्याप्रमाणेच मी बनवते. तर माझ्या माहेरच्या मंदिरातले देवाचे कपडे बघून माझ्याकडे दुसऱ्या गावाचे देखील कपडे आता शिवायला आलेले आहेत. आता त्या दुसऱ्या गावाचे देवाची मूर्ती केवढी आहे साईजला हे मी बघितलेलं नाहीये, पण त्यांनी मला मापाला कपडे दिलेले आहेत. तर मापाचे कपडे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे, ते देखील तुम्ही बघा आणि त्यानुसार मी माझ्या पद्धतीने त्यामध्ये काय बदल करून घेते किंवा मी कशा पद्धतीने पोशाख बनवून घेते याची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसंच कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं लिहून द्या.
तर बघा, माझ्याकडे हा जो पोशाख आहे तो मापाला आलेला आहे. तर मी फक्त उंची आणि रुंदीचे माप इथं घेणार आहे. उंचीला किती आहे, रुंदीला किती आहे. हा कमरेतला पट्टा असणार आहे, त्याचं देखील मी माप घेतलेलं आहे. तर हा मापाचा जो पोशाख होता त्यावरून मी डायग्राम तयार केलेला आहे. जर का तुम्हाला तो डायग्राम देखील बघायचा असेल की आपण मापानुसार कशा पद्धतीने डायग्राम तयार करू शकतो, तर मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. मी लवकरच तुमच्यासाठी तो डायग्रामचा व्हिडिओ देखील घेऊन येणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप जास्ती मोठा झाला असता जर का आपण तो डायग्राम देखील मी याच्यात ॲड केला असता तर मी आज तुम्हाला फक्त आणि फक्त कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. बघू शकता मी एका वेगळ्या कार्डशीटवर डायग्राम तयार करून घेतलेला आहे, त्यानुसार आता आपण इथं पोशाखची कटिंग करणार. तुम्ही पोशाख बघितलाच मापाला कसा आलेला आहे. टॉप पार्ट धोती एकदम वेगळ्या पद्धतीची मापाला आलेली आहे. तर मी तशी बनवणार नाही, मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे. तर बघा, हा जो काही वेल्वेटचा कापड आहे तो आपण इथं 3.5 मीटर आणलेला आहे मार्केटमधून. तर मी इथं 2.5 मीटर मोजून 2.5 मीटर कापड आपण आता इथं कटिंगसाठी घेणार आहेत. 2.5 मीटर कापडची मी अशी डबलमध्ये घडी घातली आणि एका बाजूने उंचीला मोजून घेते. म्हणजेच आपण सर्वप्रथम रुक्मिणीची साडी कट करणार आहेत. रुक्मिणी मातेची जी साडी आहे त्याच्यात आपण उंची प्लस 1 किंवा 1.5 इंच आपण इथं घेणार आहेत.
आता रुक्मिणी मातेची साडी कट झाली, त्यानंतर ब्लाऊजसाठी मी इथं एक आयत आकार कापड कट करते आणि आता तिथं आपण मापं टाकणार. बघा कापड मी सरळ करून घेतला. ब्लाऊजची उंची आपल्याला 9 तर 10.5वर मार्किंग केली. त्यानंतर घडी बघा आपण 7.5ची घेतलेली आहे. सिंगल कापड आहे कारण ब्लाऊज आपलं फक्त पुढून असणार आहे रुक्मिणी मातेला म्हणून. आता इथं आपण 1 इंच कमी करून असं क्रॉस करणार आहे स्लीव्ज लावण्यासाठी 5 इंचापर्यंत अशा पद्धतीने. आणि गळा रुंदी आपण इकडे घेणार 3 इंच. गळा उंचीला पण आपण तेवढाच घेतलेला आहे आणि काटकोन करत आपण गोल आकार दिलेला आहे. दिल्याप्रमाणे कट करायचं आकाराप्रमाणे. बघा आपलं हे ब्लाऊजचं एवढं पार्ट आपण कटिंग केलेलं आहे. आता आपण इथं ब्लाऊजसाठी बाह्या कट करणार. बाही खूप सोपी आहे. 4.5 इंच उंचीला घेणार आहेत आणि रुंदीला आपण इथं 9 इंच घेणार आहेत कारण त्याला आपण आजूबाजूने फोल्ड करणार आहेत म्हणून. आता ह्या दोन बाह्या आपल्या ब्लाऊजसाठी आपण कटिंग केल्या. आता श्री Vitthala चा आपण टॉप पार्ट कट करणार. रुंदीला टॉप पार्ट जेवढा आहे तेवढा आपण इथं घेत त्याला अजून डबल केलेला आहे, म्हणजे 4 लेअरमध्ये आपण कापडची घडी कट करत मग मी तुम्हाला माप दाखवते. बघा अशा पद्धतीने म्हणजे बॅक आणि फ्रंट दोन्ही पार्ट आपण इथं कट करणार टॉप पार्टसाठी. उंची प्लस तुम्ही 1 किंवा 1.5 इंच घेऊ शकता खाली जर काट असेल तर. इथं आपण रुंदीला बघा व्यवस्थित घडी घेतलेली आहे 10ची आणि गळा रुंदी आपण 4 घेत गळा उंचीला आपण 5.5 ते 6 घेतलेला आहे. व्ही शेपमध्ये गळा तयार करणार आपण. आणि इथं आपण 1 ते 1.5 इंच क्रॉस घेत स्लीव्हसाठी असं क्रॉसमध्ये मार्किंग केलेले आहे. जशी मार्किंग केलेली आहे त्याप्रमाणे मी इथं कटिंग करून घेणार आहे. आता आपला हा जो फोल्डेड पार्ट आहे तो मोकळा करणार आपण, म्हणजेच की दोन पार्ट आपले इथं तयार झालेले आहेत, बघू शकता. आता हा इथं कंबरपट्टा मी कट केलेला आहे. 46 इंच असा लांबीला आहे तो कमरपट्टा. आणि इथं आता आपण स्लीव्स कट करणार. विठोबासाठी बाही कटिंग करतोय आपण इथं. बाहीची रुंदी असणार आहे बरोबर 6 इंच. आता कटिंग करत असताना तयार झाल्यावर 5 इंच होईल. आणि बाहीची जी उंची किंवा लांबी म्हणणार तुम्ही तर ती बरोबर इथं 33 ते 34 इंचाची असणार आहे. आता ह्या दोन बाह्या आपल्या श्री Vitthala साठी आपण कटिंग करून घेतल्या.
आता ही बघा मापाला आलेली धोती अशा प्रकारे आहे. मला तर तो श्री विठ्ठलासाठी घागराच वाटतोय, पण मी धोती अशी बनवणार नाही. मी फक्त धोतीचं माप इथं घेतलेलं आहे. 20 इंच माप येतंय तर आपण 2 प्लस करत 22 इंच घेणार. 22 बाय 22चे मी 2 चौकोन इथं कट करणार आहे. ठीक आहे, 22 इंच आडवं, 22 इंच उभं, 22 बाय 22चे आपल्याला स्क्वेअर तयार करायचं आहे. धोती बनवण्यासाठी चौकोनच कापड आपल्याला इथं घ्यायचं आहे. जशी मापाला धोती आली आहे आपण तशी बनवणारच नाही, आपण वेगळ्या पद्धतीची धोती बनवू. आता धोती देखील कटिंग झाली. आता मी इथं हे वाला पार्ट माझ्याकडून ॲड केलेला आहे, ते म्हणजेच पट्टा. बघा, जो धोतीला आपण समोरून लावून घेतो तेव्हा देवाच्या पोशाखला खूप सुंदर लुक येतो ह्या पट्ट्यामुळे. तर याला मी बरोबर 4.5 ते 5 इंच रुंदीला आणि उंचीला लांबीला म्हणजेच पोशाख जेवढा आहे तेवढं घेतलेला आहे. आता मी अशा पद्धतीने लेस लावून घेतलेला आहे. संपूर्ण जे पार्ट आहेत आपले पोशाखचे, धोतीच्या पार्टला तसंच फ्रंट पार्टला, त्यानंतर ब्लाऊज, तसंच रुक्मिणीची साडी, तसंच हा पट्टा मी समोरचा तयार केला. हा कमरेतील पट्टा आहे. लेस लावण्यात खूप जास्तीचा वेळ जातो म्हणून मी लेस लावून घेतली आणि तुम्हाला इथं दाखवत आहे. हे श्री विठ्ठलाचे टॉप पार्ट आहे. हे टॉप पार्टचं बॅक पार्ट म्हणजे विठोबाचे जे टॉप आहे त्याचं मागचं बाजू आहे. ह्या ब्लाऊजच्या बाह्या आहेत आपल्या रुक्मिणी मातेच्या आणि हे ब्लाऊज आहे छोटंसं. आपण ह्या बाह्या अशा पद्धतीने अटॅच करणार ते दाखवतेच मी तुम्हाला पुढे की कशा पद्धतीने लावू. आणि ही साडी आहे बघा, ही रुक्मिणी मातेची साडी, तर मी संपूर्ण लेस लावलेली आहे. आणि साडीला प्लेट कुठं घ्यायच्या म्हणजे किंवा मिऱ्या कुठं घ्यायच्या साडीच्या ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर धोतीचं एक पार्ट जे आहे त्याला बघा आपल्याला फक्त दोन बाजूने लेस लावायची असते, जशी की मी इथं लावून घेते. आता बघू शकता जो चौकोन आहे आपला तयार, त्या चौकोनच्या कुठल्याही दोन बाजूला तुम्ही लेस लावू शकता बरोबर अशा पद्धतीने. म्हणजे आपल्याला बरोबर एल आकारात लेस इथं लावून घ्यायची आहे. धोती बनवण्यासाठी आपल्याला दोन बाजूला लेस लावणं खूप गरजेचं आहे. बघू शकता सेम पद्धतीने आपले दोन पार्ट तयार झाले. आता इथं मी नवीन चेंजेस असे केलेले आहेत. ही धोती मी तुम्हाला भरपूर वेळेस दाखवलेली आहे. आता यामध्ये मी थोडा असा बदल केला, याला बघा ट्रायंगलमध्ये घडी घातली आणि इकडे आता बघा हा जो काही कोन आहे तयार झालेला तिथून मी बरोबर 8 इंचावर पॉईंट लावत 8 पर्यंत मधून कट लावणार आहे आणि तिथं आपण फोल्ड करणार. तर हा आपण कट कशासाठी लावून घेतो, जो देव आपला कमरेवर हात ठेवून उभा आहे विठोबा, काय असतं, हातांमुळे कमरेचे माप थोडं जास्तीचे होत असतं, तर हे सहज तिच्या हातामध्ये ॲडजस्ट होईल आणि बांधायला खूप सोपं जाणार आहे धोतीचं पाट, म्हणून मी इथं कट लावलेले आहेत. पूर्ण धोती तयार झाली का तुमच्या लगेचच लक्षात येईल आणि जो काही पुजारी असतो मंदिरातला त्याला देखील घालायला खूप सोपं असं जाणार आहे देवाला पोशाख. म्हणजे बांधत असताना कमरेला पुढचं पाट वेगळं बांधलं जाईल आणि हे हातांमधून परत काढत याला देखील आपण बंद लावणार आहे. आता अशा पद्धतीने आपण एका बाजूला 3 प्लेट घेतल्या, सेम पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला देखील प्लेट घेणार आहे. किती अंतरावरून घेतलं हे आपण मोजून चेक केलं. त्यानंतर इकडे देखील तसं आपण मार्किंग करून घेऊ शकता तुम्ही किंवा हाताने अंदाजाने असं माप घेऊ शकता. सेम माप आपलं यायला हवं धोतीचं दोन्ही बाजूला. वेल्वेटचं कापड असल्यामुळे खूप सुंदर अशा लेअर आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. एकदम छान असा लुक आपल्या ह्या पोशाखला इथं मिळतोय, बघू शकता. वाव, किती सुंदर दिसते आपली धोती, एकदम छानच लुक आलेला आहे. आता दुसरा पार्ट देखील मी तसाच तयार करणार आहे. दोन्ही पाय असे आपण आता खाली बघा, मी तुम्हाला ठेवून दाखवले अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं धोती अशी जॉईंट करायची आहे. बरोबर 9 इंचापर्यंत आपण इथे एक टीप टाकून दोन्ही पार्ट धोतीचे अटॅच करणार. त्यानंतर बघा आता स्टिचिंग झाली आपले, दोन्ही पार्ट आपण जॉईंट केले. आता हा वरचा जो पट्टा आहे शोचा पट्टा, तो आपण इथं बरोबर सेंटरला स्टिचिंग करणार आहेत. ठीक आहे, आता अशा पद्धतीने आपली धोती इथं तयार झाली. आता आपण काय करणार, इथं बन लावून घेणार आहेत. ठिकठिकाणी बन लावणार. बघा हा जो काही आपण कट लावलेला पार्ट आहे तो बरोबर हातांमधून असा व्यवस्थित बांधला जाणार आहे देवाला. ठीक आहे, आता मागे देखील तुम्ही बघू शकता धोती एकदम प्रॉपर आपली तयार झालेली आहे. मागच्या बाजूला आपण इथं बंद लावून घेणार. पूर्ण पोशाखला मी बंद नंतर लावणार आहे. तुम्हाला पोशाख तयार झाल्यावर बंद दिसतीलच की आपण कुठं कुठं बंद लावलेले आहेत. आता टॉप पार्ट देखील आपण अशा पद्धतीने शोल्डर अटॅच केले. त्यानंतर आता या स्लीव्ज आहेत त्या ह्या बाह्या आपण फक्त टॉप पार्टवरती स्टिचिंग करणार आहेत. लक्षपूर्वक बघा, मी फक्त आणि फक्त टॉप पार्टमध्ये यांना स्टिच केलेला आहे. बॅक पार्टमध्ये आपण याला जाऊच देत नाहीये. तुम्हाला देखील अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. हे तर बॅक पार्टचा पार्ट मी तयार केलेला आहे. आधी तर देव मागून उघडाच राहायचा, फक्त पुढच्या टॉप पार्टला हे एवढंच असायचं आणि मग स्लीव्ज असायचे त्याला. पण म्हटलं मागून पण आपला देव झाकलेला असायला हवा पूर्ण कपडा, त्यासाठी मी मागे देखील आता हे बॅक पार्ट ॲड केलेला आहे. आता आपण स्लीव्हसाठी 9-9 इंचाचे बन कट केले आणि कमरेसाठी आपण बरोबर 15-15 इंचाचे बन कट करणार आहेत. ठीक आहे, जो बन आपण कमरेला बांधणार आहेत पोशाखच्या याला कमरेच्या जागेवरचा बन 16 इंचाचा 15 इंचाचा असणार आणि बाह्यांवरती तसंच गळ्याजवळ जे बंद बांधून घेणार आपण ते 9-9 इंचाचे असणार आहेत.
असे आपल्याला प्रत्येक ठिकाणी बंद बांधायचे असतात. तसं आपण इथं वेलक्रोचा देखील वापर करू शकतो, पण वेलक्रोच्या ऐवजी जर आपण बंद बांधले तर देवाला व्यवस्थित छान असे कपडे घातले जातात आणि फिटिंग देखील त्यांची आपल्याला तिथल्या तिथं करता येते मग बांधून. म्हणून मी होता होईल तोपर्यंत बंदच लावत असते. बघा आता इथं मागे देखील आपण बंद लावून घेऊ. डायरेक्ट असं देवाचं वरून डोक्यातून हा टॉप पार्ट टाकला जाणार आहे आणि छानपैकी असा घातला जाणार आहे. आता हे रुक्मिणी मातेचं ब्लाऊज आहे, तर त्याला बघा मी स्लीव्ज कशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. वरती आपली बरोबर 3 ते 3.5 इंच अशी स्लीव्ज आपली दिसते अशा पद्धतीने. आणि इथं देखील आपण बंद लावून घेतलेले आहेत. तर जे बंद मी लावते ते म्हणजे मी तिथं लेसचा वापर केलेला आहे. माझ्याकडे लेस आहे हे थोडी जास्तीची, तर मी तिथं वापरमध्ये घेतली. ब्लाऊज झालं तयार. आता आपण इथं साडी बघणार. बघा अशा पद्धतीने इथं 7 वरती पॉईंट लावायचा आहे. 7 इंचापर्यंत पॉईंट लावत आता आपण प्लेट्स घेणार आहेत. प्लेट आपल्याला बरोबर 2-2 इंचाच्या 1.5 ते 2 इंचाची प्लेट घ्यायची आहे. एकदम थोडी ब्रॉडमध्ये प्लेट आपण इथं घेणार आहेत की जेणेकरून एकदम मस्त मिऱ्यांचा जो लुक असतो साडीला तो यायला हवा. म्हणूनच आपण ह्या ज्या प्लेट असतात त्या मोठ्या घ्यायच्या असतात, म्हणून आपण 2.5 मीटर साडी घेतलेली असते. ती तयार झाल्यावर बरोबर 2 ते 2.25 मीटरची तयार होत असते, कारण प्लेटांमध्ये कापड आपला इथं जास्तीचा गेलेला असतो. मोजून 5 प्लेट मी इथं घेतलेल्या आहेत. आता वरती आपण स्टिचिंग करून प्लेट मस्त अटॅच करणार आणि त्यानंतर मग आपण इथं नेफा देखील लावून घेणार आहे. ठीक आहे, आता मध्ये देखील मी 2 ठिकाणी स्टिचिंग करते प्लेटांवर की जशी एकदम साडी खूप सुंदर अशी राहायला हवी आपली आणि प्लेटांचा लुक जसंच्या तसं राहायला हवा, म्हणून आपण इथं लेस देखील अजून लावून घेणार. टीप टाकल्यानंतर लेस पण मी लावून घेते. बघा अशा पद्धतीने ही जी लेस आहे ती देखील मी वेल्वेटचीच घेतलेली आहे. मस्त पिवळा रंग घेतलेला आहे, एकदम छान असा जो मँगो कलर असतो तोच मी देवाच्या पोशाखसाठी निवडलेला आहे आणि त्यावर एकदम लाल रंगाची लेस एकदम आकर्षक दिसते. लेस खूप जास्तीची लागते, मी माझ्या पद्धतीने लेस लावत असते. आणि आता इथं आपण नेफा लावून फायनल फिनिशिंग करणार आहेत, म्हणजे संपूर्ण पोशाख आता आपला इथं तयार झालेलंच आहे.
तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण पोशाख व्यवस्थित अगदी स्टेप बाय स्टेप दाखवलेला आहे. देवाच्या पोशाख कशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करतात याच्या सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तरी देखील जर का तुम्हाला कुठली गोष्ट कळली नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.